नमस्कार, स्पाइस बॉक्समध्ये तुमचं स्वागत. मी बनवतोय आज पावभाजी आणि त्यासाठी मी पहिले चालू करणार आहे हा पॅनला गरम करण्यापासून. त्यासाठी आपण गॅस ऑन करूया. साधारण मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे कुकिंग करायचं आहे, कुठेही हाय फ्लेम वापरायची नाहीये. बटर घालतोय, बटरला मेल्ट करून घ्यायचंय पूर्णपणे. त्याच्यामध्ये जिरं घालतोय. जिरं असं छान तडतडायला लागलं, आवाज आला की त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, छान ट्रान्सलुसेंट होईस तोपर्यंत आपण त्याला भाजणार आहोत. थोडंसं मीठ घालूया म्हणजे ते लवकर शिजेल. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसणीची पेस्ट घालतोय. त्याच्यातला जो कच्चट वास आहे तो जाईस तोपर्यंत हे छान परतायचं आहे. ह्याच्यात बारीक चिरलेली मिरची घालायची, हिरवी मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो. त्यातलं तेल सुटेस तोपर्यंत ह्याला परतायचं आहे आपल्याला. तर ह्याच्यात छान तेल सुटलेलं आहे, आपण ह्याच्यामध्ये कॅप्सिकम घालूया, बारीक चिरलेला हिरवा कॅप्सिकम, शिमला मिरची, आणि छान परतून घ्यायचे परत. आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे, साधारण 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून पावभाजी मसाला, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून तिखट, हाफ टीस्पून धणे पावडर आणि हाफ टीस्पून जिरा पावडर. थोडं मीठ आणि साखर परत थोडीशी. उकडलेला बटाटा घालतोय आता, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये आता उकडलेल्या भाज्या आहेत, ज्याच्यामध्ये फ्लावर आहे, ग्रीन पीज आहे, मटार, गाजर आहे, तुम्ही बीन्स पण वापरू शकता. छान मिक्स करून घ्यायचे. आता ह्याला मॅश करूया आपण छान मॅशरनी. मॅश करताना थोडं आपण पाणी ॲड करू. पावभाजी रेडी झालेली आहे, आपण याला छान सर्व करूया.
छान भाजलेले पाव आहेत ते मी वापरणार आहे इथे. पावभाजी रेडी आहे. Happy cooking.